अर्धापूर परिसरात अचानकपणे पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांनी काढलेली हळद तसेच शिजलेली हळद झाकून ठेवण्यासाठी मेनकापड फाऱ्या घेऊन जात अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शेतीतील अनेक पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असल्याने शेतकरी चिंतातूर झाला आहे. त्याचबरोबर उन्हाळी पिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. पालेभाज्या, आंबा, फळबागा यासह विविध पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असल्याची माहिती शेतकरी वर्गाने दिली आहे. अचानकपणे सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याची धांदल उडाली आहे. तालुक्यात विजेच्या कडकडाटासह पावसाने सुरुवात केल्यामुळे आधीच आर्थिक अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला पावसाने पुन्हा शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. उन्हाळी ज्वारी, पालेभाज्या, फळबाग यासह विविध पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्याने वर्तवली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की ऐन उन्हाळ्यात पावसाळा सुरू झाल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ऐन उन्हाळ्यात पावसाळा सुरू झाल्यासारखी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्धापूर तालुक्यात अचानकपणे पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्याची धांदल उडाली आहे. शेतकऱ्यांनी काढलेली हळद, शिजून वाळू घातलेली हळद यामुळे झाकून ठेवण्यात मोठी धांदल उडत आहे. अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिके, पालेभाज्या यासह आंबा, फळबागे पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपण ऐन उन्हाळ्यात पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्याची धांदल उडाली आहे. आपण विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू असल्याची माहिती शेतकरी आपणास देत आहेत.